अभिनेत्री मृणाल दुसानीसने अनेक मालिकांमध्ये काम केले असून तिच्या मालिकेतील सगळ्याच भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या आहेत. मृणालने गेली काही वर्ष अभिनयातून ब्रेक घेतला होता, पण आता ती परदेशातून परतली असून तिने आता स्टार प्रवाहावरील एक मालिका साईन केली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत ती आता मुख्य भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळे तिचे चाहते सध्या प्रचंड खुश आहेत. पण यासोबतच मृणालने आणखी एक गुड न्यूज तिच्या चाहत्यांना दिली आहे. मृणाल आता अभिनेत्री असण्यासोबतच बिझनेस वुमन देखील झाली आहे. तिने तिचे पती नीरज मोरे यांच्यासोबत ठाण्यात एक नवीन हॉटेल सुरू केलं आहे. मृणालने नुकताच एक सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत आम्ही नवीन काहीतरी सुरू करणार असल्याचे सांगितले होते. तेव्हापासूनच मृणाल काय करते याची उत्सुकता तिच्या चाहत्यांना लागली होती. लवकरच काहीतरी नवीन घेऊन येतोय, त्यामुळे ओळखू शकता का नेमकं काय सुरू आहे, असं कॅप्शन देत तिने एका जागेचं इंटेरियर डिझायनिंग करतानाचा व्हिडिओ शेअर केला होता. आता तिने ही गोष्ट काय आहे हे चाहत्यांना सांगितले आहे. तिने स्वतःचं हॉटेल सुरू केले असून हॉटेलचं नाव बेली लाफ्स असं आहे. हे हॉटेलचं डिझाईन तिने आणि तिच्या पतीने दोघांनी मिळून केलं आहे. या हॉटेलचा लुक हा खूपच वेगळा आहे, कारण या हॉटेलसाठी त्या दोघांनी विंटेज लुक निवडला आहे. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट येथे हे हॉटेल असून या हॉटेलला तुम्ही सगळ्यांनी नक्कीच भेट द्या असं तिने तिच्या चाहत्यांना आवाहन केलं आहे. मृणालचं हे नवीन हॉटेल तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच मृणालच्या कमबॅकची तुम्ही किती वाट पाहताय हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.